सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज दुपारी तीन वाजतापासून चार मार्च सोमवार म्हणजे आज तीन वाजतापासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात अखेर पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जे काही इथे पीक विमा जमा होणार आहे, तर पीक विम्यासाठी भरपाईपोटी नऊशे पासष्ट कोटी रुपये इथे वितरित करण्यात आलेले आहे. तर बाकीचे जे काही उर्वरित जिल्हे आहे, तर आज दुपारी तीन वाजतापासून वाटप जे सुरू होणार आहे. तर त्यामध्ये बीड, धाराशिव, परभणी, जालना, नाशिक, अहमदनगर, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर अकोला, सांगली, नागपूर, सातारा, बुलढाणा, जळगाव, अमरावती, अ कोल्हापूर तर असे जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर जे काही निधी इथं उपलब्ध आहे, तर बीडसाठी दोनशे एकेचाळीस पॉईंट एकवीस कोटी रुपये, त्याचनंतर धाराशिवसाठी एक दोनशे अठरा पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपये, त्यानंतर असे जे काही निधी उपलब्ध झालेला आहे तर असा नऊशे पासष्ट कोटी रुपये इथं वितरित करण्यात येणार आहे. तर बाकीचे जे काही जिल्हे आहेत, तर अमरावतीमध्ये फक्त आठ लाख रुपये आहे, कोल्हापूरमध्ये तेरा लाख रुपये, त्याचप्रमाणे बुलढाणामध्ये अठरा पॉईंट एकोणचाळीस कोटी रुपये, त्यानंतर जळगावमध्ये चार पॉईंट अठरा अठ्ठ्याऐंशी जे काही इथं अशा प्रकारचा निधी तुम्हाला इथं उपलब्ध करून मिळेल. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर हे जे रक्कम आहे तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. जर तुमच्या बँक खात्यात पीक विमा तुम्हाला मिळालेला नाही, तुमचं जे काही पीक विम्याचा स्टेटस आहे पेंडिंग आहे की अप्रूव्हल आहे, की तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही, यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. की तुम्हाला कशाप्रकारे चेक करायचं आहे की तुमच्या बँक खात्यामध्ये किती पीक विमा जमा झालेला आहे व पीक विमा जमा होणार की नाही, त्यानंतर त्याचं जे काही स्टेटस आहे ते कशाप्रकारे चेक करायचं आहे. तर आज या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जे जमा होणार आहे, तर अशाच प्रकारचे अपडेट्स, त्यानंतर पीक विमाबद्दल ऑनलाईन तक्रार, पुन्हा तुम्हाला जर पीक विमा मिळाला नाही तर त्याची ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे करायची आहे व तुम्ही पीक विमा कशाप्रकारे मिळवू शकता. त्याचप्रमाणे रब्बी पीक विमासुद्धा अप्रूव्हल झालेला आहे, तर लवकरच त्याबद्दलसुद्धा अपडेट येणार आहे, तर त्याबद्दलसुद्धा लवकरच आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.